बघा, एका दुकानदाराने पंचवीस रुपये शेकडा या दराने पंचवीस डझन संत्री विकत घेतली व ती बत्तीस रुपये शेकडा या दराने विकली, तर या व्यवहारात त्याला शेकडा किती नफा झाला? प्रश्न सोडवायचा कसा? दुकानदारानं लेकरांनो संत्री विकत घेतली, मात्र कशी घेतली? पंचवीस रुपये शेकडा. विकत घेतली म्हणजे खरेदी केली. कशी केली खरेदी? पंचवीस रुपये शेकडा. हे पंचवीस रुपये शेकडा म्हणजे काय, तर लक्षात घ्या, शेकडा म्हणजे शंभर, अर्थात शंभर संत्र्यासाठी पंचवीस रुपये. लक्ष द्या, दुकानदाराने पंचवीस रुपये शेकडा या दरानं संत्री विकत घेतली. किती घेतली तो भाग नंतर बघू. शेकडा पंचवीस रुपये शेकडा या दरानं विकत घेतली. शेकडा म्हणजे शंभर, अर्थात शंभर संत्र्यांसाठी त्यानं पंचवीस रुपये दिले. आता संत्री किती विकत घेतली हो, लक्ष द्या. हा झाला खरेदीचा भाव. खरेदीचा काय हो भाव? त्यानं पंचवीस डझन संत्री विकत घेतली. आता हे पंचवीस डझन, पंचवीस डझन म्हणजे किती रे बा? एका डझनामध्ये बारा नग असतात. पंचवीस डझन म्हणजे किती? हा गुणाकार जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्याचं उत्तर तीनशे नग. लक्ष द्या. आता परत एकदा मांडणी. शंभर साठी त्यानं पंचवीस रुपये दिले तर तीनशे साठी त्यानं किती रुपये दिले हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं सोडवून, तिरप्या गुणाकारानं सोडवून, तीनशेचा गुणाकार पंचवीस सोबत, छेदस्थानी शंभर. हा प्रश्न समोर राहू द्या. हा भाग गेला सर तीन न, म्हणजे तीन गुणिला पंचवीस बराबर हा प्रश्न पंच्याहत्तर रुपये ही आहे त्याची खरेदी.
लक्ष द्या, त्यानं विकत घेतली म्हणजे खरेदी केली. ही झाली त्या संत्र्यांची खरेदी. आता संत्र्यांची विक्री काढू. ती संत्री बत्तीस रुपये शेकडा या दरानं विकली. आता विक्रीचा दर बत्तीस रुपये शेकडा म्हणजे बत्तीसला शंभर ही त्याची विक्री आहे. बत्तीस रुपयाला शंभर संत्री किंवा नग म्हणून इथं संत्री लिहा. बत्तीस रुपयाला जर त्यानं शंभर संत्री विकली, विक्रीचा दर बत्तीस रुपये शेकडा म्हणजे शंभर संत्र्यांसाठी किंवा शंभर संत्र्यांच्या विक्रीसाठी त्याला तो बत्तीस रुपये घेत आहे. तर तीनशे संत्री आहेत एकूण. एकूण हे नग किती आहेत लेकरांनो? हे संत्री आहेत, हे एकूण तीनशे संत्री आहेत. तर तीनशे संत्र्यांसाठी त्यानं किती रुपये घेतले बा? इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, तीनशेचा बत्तीस सोबत छेदस्थानी शंभर, हा भाग तीन न गेला, तीन गुणीला बत्तीस, तीन दोन्ही सहा आणि तीन तिरी नऊ, ही झाली त्याची विक्री. प्रश्न विचारला का शेकडा किती नफा झाला? इथं लेकरांनो प्रत्यक्ष नफा प्रथमतः शोधा. प्रत्यक्ष नफा शहाण्णव ही विक्री, त्यामधून पंच्याहत्तर ही खरेदी वजा करा. हे उत्तर सहातून पाच गेला एक, नवातून सात गेले दोन. प्रत्यक्ष नफा एकवीस रुपये. आपल्याला प्रश्न विचारला की त्याला शेकडा किती नफा झाला. शेकडा नफा काढायचा कसा सर? एकवीस प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि भागीला खरेदी किंमत, खरेदी ही पंच्याहत्तर. मग आता पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस चूक शंभर आणि तीन सात एकवीस म्हणजे सात गुणिला चार अर्थात सात चूक अठ्ठावीस टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर. कळालं का? गणित एखाद्या वेळेस कळालं नसेल व्हिडिओ पुन्हा एकदा बघा. ओके, प्रश्न विचारला या व्यवहारात त्याला शेकडा किती नफा झाला? अठ्ठावीस टक्के उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.